या देहाला दोनशे सत्तेचाळीस आयोग आहेत. एका एका आयोगाचा काय काय नाव आहे, ते आयोग कुठलं आहे, हे मुद्दा आहे. उगाच इकडचा तिकडचा बाता मारून लोकांना खुश करून कैलाना जमना. मी लई दिवसाला आला, मला बारकच म्हणलं होतं, बारक्याला कवा तरी लावा. बापू तुला लावलं बरं झालं, तू मोठा होऊ नको, बारकाच आहे. एक एक योजनाचं नाव पाहिजे आपल्याला दुसऱ्या पर्यंत. दुसरं फाकाण बोलणं आपण खपून घेणार नाही आहे. काय झालं? उग खळ्यावरच्या बाता सांगून सासून असं केली ग माय, सुन असं केली ग बा, ते म्हणायला नाही. कोलंबी गाव आहे, इथं ब्रह्मविद्येचे लोक आहेत, इथं गृहविद्येचे आहेत, इथं परविद्येचे लोक आहेत. हे पाहिजे आपल्याला. त्याला रोम किती आहेत, कुठून कुठपर्यंत एक एक प्रकार आहे त्याचा दोनशे अठ्ठेचाळीसचा. काय झालं सुरू, लय गडबड करायला. मी मानात आपण मान्य करायला तयार आहोत. आपल्याला येईना ना शंभर टक्के तुमच्यासारखं भजन मला करता येईना. तसलं बरं लोकांना हसून खुश करायचं, मजानं खुश होईना बघा सूर्य तुम्ही, पण असलं खुश करतो बरं. हा यायच्यासारखाच भजन त्या एकनाथला सांगायचं होय. मांडी थोपटून, हा मला मांडी थोपटून, आता मांडी थोपटूनच सांगते दादा. आता पुढच्या पर्यात शंभर टक्के परा होईल. मी दुसरं काहीच म्हणणार, पद म्हणतो खाली बसतो. हाताने केलंय उरावर ठेवलंय, ठेवलंय की हिमतीनं, फुकट ओझ झाल्यावर पाय गेलाय की घसरून, फुकट ओझ झाल्यावर पाय गेलाय की घसरून, फुकट ओझ झाल्यावर पाय गेलाय की घसरून. झाल्यावर पाय गेलाय.
घसरून फुकट ओझ झाल्यावर पाहिजे नाही घसरून, फुकट ओझ झाल्यावर पाहिजे नाही घसरून.
झाल्यावर पाहिजे नाही घसरून, फुकट झाल्यावर पाहिजे नाही घसरून.
ओझ झाल्यावर पाहिले नाही की घसरून.
झाल्यावर पाहिजे नाही घसरून, फुकट झाल्यावर पाहिजे नाही घसरून.
आता बघा, गुरु प्राण विसावा माझा, गुरु विना मार्ग नाही तुझा, देव पावायासी लोकी त्रिलोकी त्रिलोकी. माझा गुरु संत कुळीचा राजा आहे, इथला तिथला नाहीये. गुरु संत कुळीचा राजा आहे, प्राणच माझा आहे. उग तुम्ही सगळ्या पोचे मला हे घे माय ते घे माय देवा दत्ता असं म्हणण्या जमला. जिथं भक्तीचा आहे तिथंच टाळी वाजवावं लागते. उगाच कोण्या जागी टाळी वाजवायची नाही आहे. टाळीचा प्रकार आहे. एखाद्याला प्रसन्न झाला देव तर टाळी वाजवायची असते. एखाद्याची टाळी वाजली रे तेव्हा त्या देवाची टाळी वाजते.
मुंगीला कशी गोडी लागते साखरेची, गोडी लागा.
हा कावळा बघा काव काव करते,
हा
हे करते गल्ली. आता कावळे कसे आहात,
हा
कोणतं मड सोडणार, हा कोणतं तेरवी सोडणार, दहा दिवस सोडणार, फिरतच राहतात.
हा त्याचा धंदाच राहते.
धंदाच कावळ्याचा होय. धंदा आमच्या नागोराव पडला पाहिजे. हे धंदा असला नवर कसला शाण्याचा, आणि खुशाल झोप खुशाल झोप घेता. हा खुशाल दुकानदार टाकून बसलाय धंदा रवाण्याचा. तसं खुशाल दुकान टाकू नका तुम्ही. तसलं तसलं काहीतरी नवच हे पाहिजे दुकान आपल्याला निख निख. जनरल नको मामा, बघा आपला जनरल जमला काहीतरी भेटाव. उगा सासूना असं केली, सुनना असं केली, लोकांना असं केलं, एकाचं लग्नच झालं नाही म्हणे. लग्न झालं नाही तर तुमच्या इकडे बघा की एखादी, आमच्या इकडे बघा हात कटाळे. तसलं न राजा हो. आपण भजन द्यायला आल्या इथं, काय द्यायचं आहे काय नाही आहे हे बघू.
हे कावळा बघा काव काव करते, करते गल्ली मुळात, करते गल्ली. कोण मेल्यावर त्याच्या तरीवर फिरते दारो दाराचा, हे फिरते दारो. हातान केलंय उरावर ठेवलंय, हातान केलंय उरावर ठेवलंय. वाघो हिमतीनं ठेवलेला आहे.
आ,
दोन्ही संप्रदाय जर काढून दाखविना गेलो,
अरे
हे कोलंबी गाव सोडलं.
आ,
किशोर पाटील बेत दाखवितात बरं आता येणाऱ्या पाऱ्यात.
हो
रोमाचा हिशोब पाहिजे. येऊ का उग असं करायला बर.
खरं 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 आलेत.
हातानं केलं उरावर ठेवलंय, ठेवलंय किमतीनं, फुकट ओझ झाल्यावर.
झाल्यावर पाय झाल्यावर पाय.
ऐका श्रोते सज्जन हो, की गाता तुमची काही काही घुशी अशा असतात, उगाच माती उकरत बसतात, पण काय पदरात आहे हे हसून खेळून पळापळी करून जमत नाही. घुशी सारखी गाता तुमची, बसल्या माती उकराता, अरे बसल्या माती उकराता, उरावर घेऊन भलतीच माती, होऊन जाईल तुमची फजिती, अरे होऊन जाईल तुमची फजिती.
अशी फजिती का करून घेतात? उगच उग उगीचा संसार नवा. आता आमच्या इकडं तसलं महापूजेवर सारखं चालते किशोर पाटील, तुम्ही असं गुनुम गुनुम घोळाल्या की नाही गुरुराज? अरे बसल्या माती उकराता, अरे बसल्या माती उरावर घेऊन भलतीच माती. कशाला उकरायचंय? जितकं लागते तितकंच द्यावं माणसानं. उग पोटाच्या वरी बांधून घेऊन काय अर्थ नाही आहे. आता दुसरं बघा, त्याचं उगं सांगून हो म्हणाला ते तसलंच भजन होते मग. हा, सांगलं की मग ते तसलेला तसलं तसलेला तसलं चलत राहते. तसलं कुठं घ्यायचं आपल्याला? ते घ्यायचंच नाही, निक्क निक्क घ्यायचं. लोकायला काहीतरी भेटावं आणि आपण बी काहीतरी तृप्त व्हावं. हा, उगच कसं बी एक असंच आता ते उदाहरण म्हणलं की नाही बघा, ते तसलंच सांगते, त्याच्यात लई पटायचं आहे वाघ. हा, आपण लोकायला द्यायचं काय, आपण काय विषय आहे? आता विषय मला समजणार नाही. विषय तुम्हाला समजला पण तुम्ही कलाटणी बाज केली. उंदराची अशी पळपळ करायला फार खतरनाक आहे, बराबर जाडजोड लावते. मोठा काळा हाय बर मोक्या, उंदराची करती हा, उंदराची करती हा. या उंदराचं तर मरण आलं. मरण कोणता आलंय? मरून तरी जन्मा व्हावे, तरीच पहावे मोक्षपद.
हा.
उंदरायचा तर मरण आलंय, फिरती तिचा दारावर, फिरता तिच्या दारावर. हे काळा उंदीर आहे बघा तसला, भल्या भल्या लावली वाट, भल्या भल्या लावली वाट. आला कुठून जाणार बघा, काही काही उंदराची अशी वाट लावलेली आहे,
आ.
कुठून आला, कुठं चलाव, काय करायला काहीच माहित नाही. आणि हे येरीच होते म्हणून भजन्या. होय ना राजा, तुम्हाला वीस वर्ष गेले त्याच्यात. आपण काय स्टेप बाय स्टेप चढत जातो किशोर पाटील. आता आमना मोरी तुमच्या संग पक्क्याला येतो, तसलंच बोलाय, मला तसलं बोलायचंच नाही.
डायरेक्ट दहावीला बसा म्हणाले.
हा, तुम्ही डायरेक्ट दहावीला बारावीला बसा म्हणाल्या, असं होईल. आम्ही पहिलीच आहोत, पण परीक्षा देतो बरं बारावीची,
आ.
परीक्षेत पक्का आहो. पण तुम्ही ते इमारत पक्की सांगा, कुठं कुठं मेख ठेवलेली ह्या इमारतीमध्ये.
ओहो.
दुसरं काही सांगू नका, हसायचं हे हसायचं बबलू नव. येस की नो? आपलं चुकलं तर आपण जय हिंद जय महाराष्ट्र. हा, आहे मी पणाच्या तोऱ्यामध्ये
हो
फिरवितात दारोदारी, फिरवितात दारो. आता बघा, आधी ते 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 इमारत पाहिजे आपल्याला वरी चढायला. कशी इमारत तयार झालेली बघायचं आहे. बैलाच हे बैलच किती डंगर झालंय म्हण, म्हातारच झालंय म्हण, तसलं नको. म्हातार होते, जेवान होते, मरून जाते.
अरे.
काही काही तासावर सुद्धा मरून जातात, माग येणार पण तसेच राहतात. तुम्ही तसच राहा, पण हे पुढच्या पाऱ्या चांगल्याशिवाय तुम्ही इमानदारी शपथ पाराच म्हणू नका.
आ.
बघू, पण त्याने म्हणले.